तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमधील नाट्यगृहाच्या लोकार्पणाला आणखी 8 महिन्यांचा कालावधी लागू शकतो. नाट्यगृहाच्या इमारतीचं 70% बांधकाम पूर्ण झालंय, मात्र फिनिशिंगचं काम अद्यापही सुरू झालं नसल्यानं या नाट्यगृहाच्या लोकार्पणाला विलंब होत असल्याचे मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या नवीन इमारतीच्या जवळच नाट्यगृहाचं काम सुरू आहे. कोविडच्या काळाआधीच या नाट्यगृहाच्या इमारतीच्या बांधकामाला सुरुवात झाली होती, मात्र कोविडमुळे नाट्यगृहाचं काम संथ गतीने सुरू होतं. तसेच या प्रकल्पाला पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या ठेकेदारांची नेमणूक करण्यात आली असून सर्व ठेकेदारांचं टायमिंग जुळून लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. दरम्यान या नाट्यगृहाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक नगर परिषदेच्या दालनात न घेता मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी थेट नाट्यगृहात जाऊन इमारतीच्या बांधकामाच्या कामकाजाचा आढावा घेतला.
जनरली काय होतं की आढावा बैठक हे आम्ही ऑफिसमध्ये घेतो आणि ऑफिसमध्ये आढावा बैठक घेतल्यानंतर प्रत्यक्ष साईटवर काय चालू आहे याचं आकलन मुख्याधिकारी म्हणून माझ्यापर्यंत येत नाही. जे शहर अभियंता सांगतील किंवा जे कन्सल्टंट सांगेल किंवा जे कॉन्ट्रॅक्टर सांगेल तेच गृहीत धरून आपण पुढची ॲक्शन्स घेत राहतो. सो आम्ही विचार केला की फक्त साईट व्हिजिट नाही करायची, तर प्रत्येक प्रकल्पावरची आढावा बैठक ही ऑफिसला न घेता त्या त्या प्रकल्पावरच ही आढावा बैठक घ्यायची. त्यामुळे आज मी नाट्यगृह इथे आलेलो आहे. गेल्या काही महिन्यामध्ये याचं काम स्लो झालेलं आहे. मल्टिपल एजन्सीज आहेत की जसं की लिफ्टची एजन्सी आहे, कार्पेट टाकण्याची एजन्सी वेगळी आहे, फ्लोरिंगची वेगळी आहे, fire, electricity, plumbing, POP, chairs, या सगळ्या एजन्सीला आज आपण एकत्र बोलवलेलं होतं, कारण एका एजन्सीचं काम झाल्याशिवाय दुसऱ्याचं सुरू होत नाही. सो हे इंटरलिंक असतं आणि त्यामध्ये एखादा प्लेअर जर चुकीचा मिळाला किंवा डिले होत असेल, संपूर्ण प्रकल्प डिले व्हायला लागतो. तसं थोडंफार या प्रकल्पात झालेलं आहे. त्यामुळे आज मी सगळ्या एजन्सीची मिटिंग घेतली आणि पुढच्या 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला गणपती विसर्जननंतर परत एक मिटिंग घेणार आहे आणि साईटवर काय प्रगती दिसेल याचा एक बार चार्ट तयार केलेला आहे आणि त्याप्रमाणे पुढच्या मिटिंगला साईटवरच आढावा घेण्यात येईल आणि प्रत्येक प्रकल्पाचा आढावा हा साईटवरच घेण्यात येईल. मी आता इथून पुढे शिवमंदिरला चाललो आहे किंवा लोकल बोर्डची शाळा आहे त्या ठिकाणी चाललो आहे. काही प्रकल्प आम्ही सुरू पण केले, ते कसे चालले, जसं ग्रंथालय आहे त्या ठिकाणी पण मी आज जातो आहे. अशा सगळ्या महत्त्वाच्या प्रकल्पांना आज दिवसभर भेटी देण्याचा माझा मानस आहे. जवळजवळ आज आपण ही वास्तू बघतोय ही 80% पूर्ण झालेली आहे संपूर्ण पद्धतीमध्ये. आम्ही प्लॅनिंग केलं होतं की मागच्या वर्षीच्या 1 मेला ही लोकार्पण हे वास्तूचं होईल असं आमची अपेक्षा होती, परंतु आज असं दिसतंय की ह्या दिवाळीपर्यंतसुद्धा हे लोकार्पण होऊ शकत नाही. म्हणजे ह्या वर्षामध्ये सुद्धा हे लोकार्पण होण्याची शक्यता नाहीच आहे. म्हणजे जवळपास मायनर वर्क राहिलेलं आहे, परंतु हेच महत्त्वाचं असतं. जसं कार्पेट आहे, इंटेरियर आहे, एअर कंडिशनिंग आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, ही महत्त्वाची कामं आहेत, त्याला वेळ लागतो. क्वांटम वाईज म्हणाल तर 80% काम पूर्ण झालं आहे, पण फिनिशिंग टच जो असतो, महत्त्वाचा शेवटचा हात, तो सगळा बाकी आहे. किमान एक 5 ते 6 महिने हा प्रकल्प लोकार्पण होण्यापर्यंत किमान एक 6 महिने जातील असं दिसते मला आज त्याचं. मध्यंतरी आमच्याकडे फंड्सच नव्हते. हा प्रकल्प सुरुवातीपेक्षा त्यामध्ये काय बदल झाले. जसं आता आपण इथं उभा आहे, पार्किंगमध्ये उभा आहे. इनिशियली ह्याच्यामध्ये पार्किंगचा प्लॅन आपण घेतलाच नव्हता. आता एवढं मोठं नाट्यगृह बांधतोय आणि पार्किंग नाही, ही विसंगती होती. माननीय खासदार साहेबांनी काय सूचना केल्या, त्यामध्ये आपण काय बदल पण करत गेलो, त्यामुळे एस्टिमेट पण वाढलं आणि शासनाकडून आपल्याला पैसे, साहेबांनी आपल्याला लगेच पैसे पण दिले. ह्या मधल्या काही काळामध्ये विलंब पण झाला. इथे काही झोपडपट्टी होती, काही लोकांचे प्रश्न होते, त्यामुळे तसा हा प्रकल्प 2018 सालातला आहे. वर्क ऑर्डर त्यावेळेस दिलेली होती. नंतर कोविडचा काळ आला, परंतु त्या काळात हे काम सुरू होतं, परंतु फर्स्ट वेव, सेकंड वेव साहजिकच डिले झाला. कोविड संपल्यानंतर मात्र हा प्रकल्प खूप जोमानं सुरू होता. मधल्या काही काळामध्ये फायनान्सेसचे इश्यू निर्माण झाले, ते आता सॉर्ट आउट झालेत. आणि पैसा नसताना बैठका घेण्यात काही मतलब राहत नाही, कारण माझ्याकडे द्यायलासाठी पैसेच नाहीत, आढावा बैठक काय घेणार? सो माननीय खासदार साहेबांनी, श्रीकांत शिंदे साहेबांनी फंड्स पण दिले आणि आता त्यामुळे मला आढावा बैठक मी आज घेतली. पैसा हा आता इश्यू नाही आहे, कामाची गती वाढवणं हाच महत्त्वाचा इश्यू आहे. 5 ते 6 महिने आपण गृहीत धरू, म्हणजे मार्चच्या अगोदर, म्हणजे साधारणपणे नगरपालिका निवडणुका वगैरे असतील त्याच्या अगोदरच हा प्रकल्प लोकार्पण करण्याचा आमचा मानस आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.